नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये ही अपूर्वा आता खूप वैतागलेली आहे, तिला खूप कंटाळा आलेला आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही नवीन पाहुणी आलेली वैशू काय सुधारायचं नाव घेत नाहीये, तिच्या करामती अजूनही चालूच आहेत. सगळ्यात आधी अपूर्वाला रांगोळीमध्ये रंगवणे, तसेच त्यानंतर बासुंदीच्या पातेल्यात बॉल टाकून तिला बासुंदी लावणे. आणि आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की अपूर्वा रूममध्ये जात असताना अचानक ती थांबते, तिला झटका बसतो, तिला काहीच कळत नाही काय झालेलं असतं परत. आणि ते वैशू लपलेले असते, ते हे सगळं पाहते, ती खूप खुश होते. तर प्रेक्षकांनो, या वैशूने घराच्या दरवाजाला दुसरीकडून एक चिकटपट्टी लावली होती आणि अपूर्वा आतून बाहेर येताना तिचं लक्ष जात नाही आणि ती या चिकटपट्टीला तोंडावरच धडकते आणि ती या तोंडाला केसाला ही चिकटपट्टी लागते आणि हे सगळं पाहून ही वैशू खूप हसते. त्यानंतर अपूर्वा या वैशूवर खूप चिडते, तिच्यावर ओरडताना आपल्याला दिसते. हा भाग आपल्याला पाहायला खूप मजा येणार आहे. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.